नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 जिल्हा न्यायालयाचा पेपर आज होता. त्यामध्ये कोणते कोणते प्रश्न आले होते आपण ते या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्याने कोणी टेलिग्राम जॉईन झालं नसेल त्याने टेलिग्राम जॉईन व्हा, तिथे तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका मिळून जातील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कच्च्या आंब्यामध्ये कोणत्या आम्लाचा समावेश होतो? प्रश्न पहिला, कच्च्या आंब्यामध्ये कोणत्या आम्लाचा समावेश होतो? उत्तर आहे टार्टरिक आम्ल. प्रश्न दुसरा, सौम्य वृक्ष कोणत्या वेदात निर्माण झाला आहे? प्रश्न दुसरा, सोमवृक्ष कोणत्या वेदात निर्माण झाला आहे? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न तिसरा, भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? प्रश्न तिसरा, भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 5 वर्ष. प्रश्न चौथा, कबड्डीचा विश्वचषक कधी सुरू झाला होता? प्रश्न चौथा, कबड्डीचा विश्वचषक कधी सुरू झाला होता? उत्तर आहे 2004. प्रश्न पाचवा, सर्वात जुना वेद खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न पाचवा, सर्वात जुना वेद खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे मित्रांनो ऋग्वेद. प्रश्न सहावा, निखालस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न सहावा, निखालस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे वरील सर्व. 1 आहे शुद्ध, 2 आहे निर्बळ, 3 आहे स्पष्ट. हे निखालस शब्दाचा समानार्थी शब्द आहेत. प्रश्न सातवा, डोसरा हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? डोरसरा हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न आठवा, वज्जीची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? प्रश्न आठवा, वज्जीची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे वैशाली. प्रश्न नववा, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? प्रश्न नववा, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार कुणाला आहे? उत्तर आहे संसद.
प्रश्न 10वा, आर्टिकल 121 कशाशी संबंधित आहे? प्रश्न 10वा, आर्टिकल 121 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे संसदेत मुक्त भाषणास प्रतिबंधक. प्रश्न 11, आर्टिकल 142 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे विवेकाधिकार प्रदान. प्रश्न 12, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव काय आहे? प्रश्न 12, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव काय आहे? उत्तर आहे गोविंदग्रज. प्रश्न 13, देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री कोण आहेत? प्रश्न 13, देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री कोण आहेत? उत्तर आहे सुषमा स्वराज. प्रश्न 14, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? प्रश्न 14, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न 15, महाभारतीय कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? प्रश्न 15, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न 16, महाराष्ट्रात शाश्वत विकास केंद्र CFSD पुढीलपैकी कुठे आहे? प्रश्न 16, महाराष्ट्रात शाश्वत विकास केंद्र CFSD पुढीलपैकी कुठे आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 17, आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न 18वा, 1924मध्ये खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारिणी सभेचे नेतृत्व केले होते? उत्तर आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर. प्रश्न 19, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? उत्तर आहे मुंबई. प्रश्न 20वा, दिव्यांगासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 21, कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण झाले? उत्तर आहे 1949 रोजी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण झाले. प्रश्न 22, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमांकाने येणारे ग्रह कोणता? प्रश्न 22, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमांकाने येणारे ग्रह कोणता? उत्तर आहे मंगळ.
प्रश्न 23, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1974. प्रश्न 24, मराठी भाषेतील पहिली वृत्तपत्र दर्पण कोणी सुरू केली? उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न 25, मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुब्रमण्यम अय्यर. प्रश्न 26, सैनिकी पेशी असे कोणत्या पेशींना म्हटले जाते? उत्तर आहे पांढऱ्या पेशा. प्रश्न 27, ग्रँड ट्रंक हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? उत्तर आहे कोलकाता आणि अमृतसर. प्रश्न 28, आगरतळा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? उत्तर आहे त्रिपुरा. प्रश्न 29, भारत व पाकिस्तान या देशादरम्यान कोणती सीमारेषा आहे? उत्तर आहे रेड क्लिफ. प्रश्न 30वा, गोड पाण्यातील मत्स्य उत्पादनात भारतातील कोणते राज्य आघाडीवर आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 31, भारतातील पहिली मुलींची शाळा कोणी सुरू केली? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 32, डॅश डॅश या वायूस हसविणारा वायू असे म्हटले जाते. उत्तर आहे नायट्रस ऑक्साईड. प्रश्न 33, विधानसभा सदस्यासाठी किमान वय किती वर्ष लागते? उत्तर आहे 25 वर्ष. प्रश्न 34, आझाद हिंद सेना या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रासबिहारी बोस. प्रश्न 35, संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण प्रेझेंटेशन करणारी या प्रोग्राम याचा उपयोग होतो. उत्तर आहे MS PowerPoint. प्रश्न 36, आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? उत्तर आहे घन. प्रश्न 37, ईमेल प्रणालीचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? उत्तर आहे SMTP. प्रश्न 38, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे तारांगण.
प्रश्न पुढील 39, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. सर्वांनी शांत बसावे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो आक्रमक भावे. प्रश्न 40, वृषभ या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे बैल. प्रश्न 41, वाक्याचा प्रचार योग्य अर्थ सांगा. डोळ्याचे पारणे फिटणे. उत्तर आहे नेत्रसुख घेऊन समाधान होणे. प्रश्न 42, आरंभन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे शेवट. प्रश्न 43, म्हणीचा योग्य अर्थ सांगा. कोल्हा काकडीला राजी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. प्रश्न 44, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? उत्तर आहे कर्मणी प्रयोग. प्रश्न पुढचा, भारताचा राष्ट्रीय जलचर कोणता आहे? उत्तर आहे गंगा डॉल्फिन. प्रश्न दुसरा, मुंबईला कोणत्या राज्याची राजधानी म्हणतात? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, मानवी रक्तात कोणता धातू आढळतो? उत्तर आहे लोह. प्रश्न चौथा, मेट्रोमॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे श्रीधरन. प्रश्न पाचवा, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न सहावा, भारतातील कोणते राज्य सर्वात गरीब आहे? उत्तर आहे बिहार. प्रश्न सातवा, मानवी डोळ्याचे वजन किती आहे? उत्तर आहे 8 ग्रॅम. प्रश्न आठवा, इंटरनेटचा वापर प्रथम कोणत्या देशात झाला? उत्तर आहे अमेरिका. प्रश्न नववा, हिंदी भाषिक रोबोटचे नाव काय होते? उत्तर आहे रेश्मा. प्रश्न नववा, हिंदी भाषिक रोबोटचे नाव काय आहे? उत्तर आहे रेश्मा. प्रश्न दहावा, कोणत्या देशात 5 सूर्य दिसतात? उत्तर आहे चीन. प्रश्न 11, कोणती नदी स्वतःचा मार्ग तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे कोसी नदी. प्रश्न 12, गंगा नदी कोणत्या ठिकाणी पडते?
उत्तर आहे बंगालचा उपसागर. प्रश्न 13, कॅलेंडरचा पहिला महिना कोणता? उत्तर आहे चैत्र. प्रश्न 14, कोणत्या रंगात सर्वात कमी लहरी प्रतिकार असतो? उत्तर आहे जांभळा रंग. प्रश्न 15, माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे? उत्तर आहे 8849 मीटर. प्रश्न 16, आधार कार्डमध्ये किती अंक आहेत? उत्तर आहे 12. प्रश्न 17, शिक्षणाच्या बाबतीत कोणते राज्य आघाडीवर आहे? उत्तर आहे केरळ. प्रश्न 18, गंगा नदी कोठून सुरू होते? उत्तर आहे गंगोत्री हिमनदीपासून. प्रश्न 19, जय जवान जय किसानचा नारा कोणी दिला? उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. प्रश्न 20वा, भारतीय पोलिसांचे सर्वात मोठे पद कोणते? उत्तर आहे DGP. प्रश्न 21, जगातील सर्वात मेहनतीचा प्राणी कोणता आहे? उत्तर आहे अँट, तेच उंट. प्रश्न 22, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? प्रश्न 22, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे 26 नोव्हेंबर रोजी. प्रश्न 23, कोणत्या देशाचा कायदा सर्वात कठोर मानला जातो? उत्तर आहे सौदी अरेबिया. प्रश्न 24, कर्कवृत्त भारतातील किती राज्यामधून जाते? उत्तर आहे 8. प्रश्न 25, लाल द्राक्ष कोणत्या देशाच्या मध्ये आढळतात? उत्तर आहे जपान. लाल द्राक्ष कोणत्या देशात आढळतात? उत्तर आहे जपान. प्रश्न 26, हुमायूं नदीची कब्र कुठे आहे? सॉरी, प्रश्न 26, हुमायूंची कब्र कुठे आहे? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 27, भारतातील सर्वात वेगवान ट्रेन कोणती आहे? उत्तर आहे वंदे मातरम एक्सप्रेस.
प्रश्न 28, भारतात रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे 1853मध्ये. प्रश्न 29, कोणत्या देशाला उगवता सूर्य असे म्हणतात? उत्तर आहे जपान. प्रश्न 30वा, भारतात पहिल्यांदा पांढरा वाघ कुठे दिसला? उत्तर आहे रेवा. प्रश्न 31, भारतात तांब्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 32, भारतात सफरचंदाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. प्रश्न 33, अजिंठा लेणी कोणत्या राज्यात आहेत? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 34, काळा ध्वज कशाचे प्रतीक आहे? उत्तर आहे विरोधी पक्षाचे. प्रश्न 35, मसाल्याच्या उत्पादनासाठी कोणते राज्य प्रसिद्ध आहे? उत्तर आहे केरळ. प्रश्न 36, हिरवळ म्हणजे काय? उत्तर आहे अभिव्यक्त संज्ञा. प्रश्न 37, खालीलपैकी योग्य वाक्य कोणते? उत्तर आहे सीतेने हे सांगितले. सॉरी, उत्तर आहे 4D, सीतेने हे सांगितले. प्रश्न 38, ज्याच्या डोक्यावर चंद्र आहे हा योग्य शब्द आहे. उत्तर आहे चंद्रशेखर. प्रश्न 39, अधिकृत शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. उत्तर आहे अनधिकृत. प्रश्न 40, योग्य शब्दलेखन निवडा. उत्तर आहे ऋषी. प्रश्न 41, योग्य शब्दलेखन निवडा. उत्तर आहे दीर्घायुष्य. प्रश्न 42, भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? उत्तर आहे हिंदी. प्रश्न 43, परीक्षा हा शब्द खालीलपैकी कोणत्या श्रेणीमध्ये येतो? उत्तर आहे एकसारखे. प्रश्न 44, तद्भव शब्द निर्दिष्ट करा. उत्तर आहे अर्धा. प्रश्न 45, स्टेशन हा कोणत्या भाषेतील शब्द आहे? उत्तर आहे इंग्रजी. प्रश्न 46, मुलगा एक अमृत्यू संज्ञा बनवा. उत्तर आहे बालपण.
प्रश्न 47, खालीलपैकी कोणत्या वाक्यात सर्वनाम चुकीचे वापरले गेले आहे? उत्तर आहे मी तुला एक घड्याळ देईन. प्रश्न 48, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द हे विशेषण आहे, त्याचा अर्थ शोधा. वर्गातील काही मुलं आवाज करत होती. त्याचं उत्तर आहे मित्रांनो अनिश्चित संख्यात्मक विशेषण. प्रश्न 49, उलटलेली कवटी या वाक्यप्रचाराचा अर्थ? उत्तर आहे मूर्ख असणे. प्रश्न 50, चारुचंद्राच्या खेळकर किरणमध्ये कोणती आवृत्ती आहे? उत्तर आहे अनुग्रह. प्रश्न 51, कितने पाकिस्तानचा निर्माता कोण आहे? उत्तर आहे कमलेश्वर. प्रश्न 52, तुम्ही हिंदीला भारतात कोणत्या श्रेणीत ठेवू? उत्तर आहे अधिकृत भाषा. प्रश्न 53, निश्चित अर्थ देणारे डॅडॅस या वर्णाच्या समूहाला म्हणतात. उत्तर आहे शब्द. प्रश्न 53, गच्या उत्तराचे ठिकाण कोणते? उत्तर आहे घसा. प्रश्न 54, प्रत्युपंक्तिमती या शब्दातील उपसर्ग कोणता आहे? उत्तर आहे यापैकी नाही. प्रश्न 55, खालीलपैकी कोणत्या शब्दात प्रत्यय वापरला जातो? उत्तर आहे श्रीमंत. प्रश्न 56, खालीलपैकी तद्भव शब्द कोणता आहे? उत्तर आहे तारखा. प्रश्न 57, नैसर्गिकचा समानार्थी शब्द डॅश आहे. उत्तर आहे नैसर्गिक. प्रश्न 58, खालीलपैकी कोणता पर्याय लिबरलचे प्रतिशब्द आहे? उत्तर आहे कठीण. प्रश्न 59, ज्याचे मन आणि लक्ष दुसरीकडे असते यासाठी एक शब्द असेल. उत्तर आहे इतर मन. प्रश्न 60, अमृत्यू संज्ञाची क्रमवारी लावा. उत्तर आहे करुणा. प्रश्न 61, नामाच्या जागी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? उत्तर आहे सर्वनाम. प्रश्न 62, खालीलपैकी कोणते वाक्य असे वाक्य आहे ज्याचे क्रियापद विषयाच्या लिंगानुसार योग्य नाही?
उत्तर आहे मुलगी जाते. प्रश्न 63, गंगा हिमालयातून उगम पावते वाक्यात कोणते आहे? उत्तर आहे विलोपन घटक. प्रश्न 64, सिंहाला पाहिल्यानंतर त्याचे भान हरपले असे शुद्ध शब्द रूप कोणते आहे? उत्तर आहे सिंहाला पाहून तो घाबरला. प्रश्न 65, नक्करखान्यात तुतीचा आवाज या मुहावरेचा अर्थ काय आहे? उत्तर आहे सक्षम व्यक्तीवर असक्षम व्यक्तीचा प्रभाव नसतो. प्रश्न 66, हदैवार साप रेंगाळतो या वाक्यप्रचाराचा अर्थ? उत्तर आहे मत्सर जळणे. प्रश्न 67, चिकाटीमुळे हनुमानाच्या शेपटीला आग लागली नाही. लंकेची आग भस्मात झाली, भयानक लोक पळून गेले. उत्तर आहे अतिशयोक्ती. प्रश्न 68, किलक अहो मी तुझ्यावर प्रेम करतो, मला या दातावर मोती घालून दे. वरील वळीमध्ये कोणत्या रसाचा उल्लेख आहे? उत्तर आहे स्नेह. प्रश्न 69, संस्कृतीचे 4 अध्ययन कोणते? उत्तर आहे रामधारी सिंह दिनकर. प्रश्न 70, शातारसाची स्थायी अर्थ काय आहे? उत्तर आहे निर्वेद. प्रश्न 71, मार्क झुकरबर्गने फेसबुकची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे सन 2004मध्ये. प्रश्न 72, नोबेल पुरस्कार किती क्षेत्रात दिला जातो? उत्तर आहे 6. प्रश्न 73, राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर. प्रश्न 74, उत्तर प्रदेशात बटेश्वर जत्रा कोठे आयोजित केली जाते? उत्तर आहे आग्रा येथे. प्रश्न 75, पृथ्वी दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे 22 एप्रिल. प्रश्न 76, राष्ट्रगीताचा निर्माता कोण आहे? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न 77, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची कधी स्थापना केली? उत्तर आहे 1939मध्ये. प्रश्न 78, लोहाचे सर्वात शुद्ध स्वरूप कोणते? उत्तर आहे लोह. प्रश्न 79, कच्ची फळे शिजवण्यासाठी कोणता गॅस वापरला जातो?
उत्तर आहे एसिटिलीन. प्रश्न 80, विद्युत मोटारद्वारे विद्युत ऊर्जेचे रूपांतर काय होते? उत्तर आहे यांत्रिक ऊर्जेमध्ये. प्रश्न 81, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 6 वर्ष. प्रश्न 82, मॅगसेसे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण होते? उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न 83, खालीलपैकी कोणत्या चाचण्या मुलाच्या वडील ठरवतात? उत्तर आहे DNA fingerprinting. प्रश्न 84, पैसा पुरवठा खालीलपैकी कोणाद्वारे नियंत्रित केला जातो? उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न 85, जागतिक व्यापार संघटनेचे WTO मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे वॉशिंग्टन DC. प्रश्न 86, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे बंगलोर. प्रश्न 87, बिरजू महाराज कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? उत्तर आहे कथक. प्रश्न 88, प्रिटोरिया ही कोणत्या देशाची राजधानी आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न 89, चंद्रकांत या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे देवकीनंदन खत्री. प्रश्न 90, उत्तर प्रदेशमध्ये उर्दू प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र कुठे आहे? उत्तर आहे लखनौमध्ये. प्रश्न 91, इंद्रधनुष्य तयार होते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्रकाशाचे आवर्तन एकूण अंतर्गत परावर्तन करून. प्रश्न 92, भारताच्या राष्ट्रपतीला पदावरून कोण हटवू शकतो? उत्तर आहे संसद. प्रश्न 93, कोणत्या वयोगटातील मुलांना बाल कामगार समजले जाते? उत्तर आहे ज्याचे वय 14 वर्षापेक्षा कमी आहे. प्रश्न 94, 1857च्या बंडाच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे कॅनिंग. प्रश्न 95, इस्रायलच्या संसदेचे नाव काय आहे? उत्तर आहे नेसेट. प्रश्न 96, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जुळली आहे? उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न 97, ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेच्या वेळी भारताचा शासक कोण होता? उत्तर आहे अकबर. काय म्हणल्या ताई?
प्रश्न 97, ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेच्या वेळी भारताचा शासक कोण होता? उत्तर आहे अकबर. प्रश्न 98, अष्टपदी मार्ग ही तत्त्वे कोणी मांडली आहेत? उत्तर आहे महात्मा बुद्ध. प्रश्न 99, जयपूर, दिल्ली, मथुरा आणि उज्जैन येथे जंतर मंतर नावाचे वेधशाळा कोणी बांधल्या? उत्तर आहे सवाई राजा जयसिंह. प्रश्न 100, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या क्षेत्राला विकासावर सर्वाधिक भर देण्यात आले? उत्तर आहे उद्योग. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर एखादा कोणता क्वेश्चन चुकला असेल तर त्याचे कमेंटमध्ये प्रश्न टाकून उत्तर द्यायचं आहे.